तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नातेवाईकांच्या घरी मरणाला जात असलेल्या बापलेकाच्या दुचाकीला डोझरने जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार मुलाचा जागेवरच मृत्यू झाला, तर वयोवृद्ध वडील गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सतरा ऑगस्टच्या सकाळी नऊ वाजताच्या सुमारास भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील आंबेडकर चौक परिसरात घडली. शंकर मुखरन बावनकुळे, वय अंदाजे एकोणतीस वर्ष असे घटनेतील मृतक युवकाचे नाव आहे, तर मुखरान बावनकुळे असे गंभीर जखमी असलेल्या वडिलांचे नाव आहे. वडील आणि मुलगा हे दोघेही आपल्या नातेवाईकांकडे भेंडाळा येथे मयतीसाठी दुचाकीने जात होते. दरम्यान वाटेत लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथे आंबेडकर चौक परिसरात एक डोझर ट्रॅक्टरच्या दिशेने फिरवत असताना त्या ट्रॅक्टर डोझरच्या रोडरने त्या दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे वडील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयामध्ये वैद्यकीय उपचार सुरू असल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. M C N news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा, गोंदिया.